जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आणखीन एका घटकाचे लेखी plus ground plus N C सीची मार्क जाहीर झालेली आहे आणि टॉप टू बॉटम लिस्टसुद्धा जाहीर झालेली आहे. या घटकामध्ये Topper ला एकशे सत्तावीस मार्क आहे आणि तीन विद्यार्थी हे टॉपर आहे. ठीक आहे, तर बघा एकशे सत्तावीसवाला तीन विद्यार्थी आहे, त्यानंतर एकशे सव्वीस, एकशे पंचवीस आणि महिला उमेदवार टॉपर बघायला गेलो तर आपण एकशे पंचवीस मार्कवाली महिला उमेदवार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्या महिला उमेदवाराचा जन्म जर बघितला तर पंचवीस बारा दोन हजार पाच, म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी टॉप केलेला आहे महिलांमध्ये. तर खूप खूप अभिनंदन त्या ताईचं. तर बघा एकशे पंचवीस मार्क घेऊन टॉपर आहेत महिलांमध्ये. त्यानंतर बघा एकशे तेवीस, एकशे बावीस, त्यानंतर एकशे बावीस, एकशे एकवीसवाले सुद्धा आहे. त्यानंतर सेकंड टॉपर जर बघायला गेलो आपण महिला उमेदवारामध्ये तर दुसरी महिला आहे आणि ती सुद्धा बघू शकता त्यांचा जन्मसुद्धा दोन हजार पाचचाच आहे. तर बघा कशा प्रकारे कॉम्पिटिशन हे वाढलेलं आहे आणि कशा प्रकारे विद्यार्थी हे अभ्यास करताय यावरून दिसून येत आहे की खूप कमी अनुभवामध्ये सुद्धा आपण यश मिळवू शकतो जर सातत्य आणि रेग्युलर मेहनत जर केली तर. बघू शकता एकशे एकोणीसवाले तिसरी महिला उमेदवार आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे उमेदवारांना मार्क पडलेले आहे. तर बघा हा जो लिस्ट लागलेली आहे ही पोलीस आयुक्त कार्यालय नवी मुंबईची लागलेली आहे आणि बघू शकता यामध्ये नवी मुंबई पोलीस शिपाई भरती बावीस तेवीस मैदानी चाचणी, लेखी चाचणी, एन सी सीचे अंतिम एकत्रित गुण करून तुम्हाला टॉप टू बॉटम लिस्ट करून दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुम्ही तुमचा मेरिटसुद्धा काढू शकता. जर तुम्हाला मेरिट काढून पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नवी मुंबई कट ऑफ म्हणून मला कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला यावर लगेच आपण देणार आहोत. धन्यवाद.